म्हसोबा मंदिर खारवडे. ठिकाणी प्रसिद्ध अशा खारवडेच्या म्हसोबासमोर आपण आहोत. आमचे मित्र दत्तात्रय भुजबळ.
ही टाप येते.
अजून?
देवीची ती.
प्रसिद्ध असं खारवडे म्हसोबाचं मंदिर. आतमध्ये देवळामध्ये प्रवेश करत आहोत. खारवडेचा प्रसिद्ध असा म्हसोबा मंदिर. सर्व बाह्य परिसर.
आहे.
हा, खारवडेचा म्हसोबा आहे.
हे शिवाजी हम्म.
हा हा
खारवडे म्हसोबा म्हणजे हे शिवाजी महाराज कालीन आहे.
हा
शिवाजी महाराजाचे सेनापती जे होते आपले पानसरे, हे सगळे अंगरक्षकामध्ये हे नाही येते. महा हां महादेवाचे पंधरावे अवतार गोल म्हणून त्यांना महादेव म्हणून असं नाव देणार होते.
अंगरक्षक. हा, बर बर.
पण इथं बाबा बाबांनी सांगितलं की म्हसोबा म्हणून प्रसिद्ध करायचे म्हणून.
म्हसोबा ह्या नावाने प्रसिद्ध झाले. तेव्हापासून इथं दर्शनाला लोकांची सुरुवात झाली आणि सर्वांचे कल्याण म्हणा.
सुरू झाले.
जसं स्वयंभू द्वादश ज्योतिर्लिंग आहे त्याच पद्धतीने ह्यांनी स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे.
हां, खारवडे म्हसोबा प्रसिद्ध झाले. तेव्हापासून त्यांना शेंदूर बिंदूर लावून डोळे वगैरे करून दिलेले.
एक महत्त्वाचा भाग असा, यातला एक महत्त्वाचा भाग असा, येरंडवणा येरंडवण्यात पूर्वी कचरेवाडी, कचरेवाडी अद्याप पण कचरेवाडी आहे तिथं.
हां हां हो हां
महादेव कचरे म्हणून ते तिथं म्हसोबाचे भक्त होते.
बरं.
आता पण आता ते आहेत नाहीत, पण त्यांची पिढी पुढची पिढी आता ते काम करते. कचरेवाडीची तिथं आत्ता सुद्धा म्हसोबाचं देवस्थान आहे.
हां
तर त्यांना दृष्टांत झाला तिथं पुण्यात की इथं इथं
बरं. मग हे सगळं बांधकाम वगैरे?
हे बारा वर्ष झालं नंतर आहे.
हे नंतर नंतरच्या काळात, हा पूर्वीचा काळ सांगतोय.
पहिला साधा सिंपलच होतं,
बरं.
महादेव कचऱ्यांना
वाट नव्हतं जाण्याचं वगैरे.
हो हां
दृष्टांत झाला, ते इथं आले. त्यांनी इथं हे त्यांना जसं ते देवाने काय साक्षात्कार दिला होता, सांगितलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी इथं ते म्हसोबा देवस्थान त्यांना इथं प्रकट झालेलं त्यांना दृष्टांत झालं, त्याप्रमाणे त्यांनी इथं पुनर्जीवन केलं.
हां हां. आता संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातून लोक आहेत, महाराष्ट्रातून लोक येतात आता.
हा पुनर्जीवन केलं तिथं आणि मंदिर मंदिराचं उभं
महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटका
हां
ह्याचा
इथले भाविक येऊन ते ते करते.
येतात.
त्याचा विस्तार राज्याच्या बाहेर
नवस काहीतरी नवस बोलल्यावर.
हो, नवस बोले आणि एकेकांच्या घरी कुलदेवच आहे म्हसोबा.
हो, प्रत्येक आहे.
आता इथं दर्शनाला लोक येतात ना, त्यांनी स्वतः सांगतात की आम्हाला यांनी कुलदेव म्हणून झालेले आहेत म्हणून.
हां. आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर पण म्हसोबा असतो.
हो, शेतकरी ह्यांचा तर मेन त्यांच्याच आहे. ह्याच्यामध्ये अंगरक्षकामध्ये त्यांचं हे असतं.
हो, नाही. बरं.
प्रत्येक गावात म्हसोबा देवस्थान आहे.
भैरवनाथ कसं आहे ना तसं म्हसोबा.
हां
शेताच्या रक्षणासाठी त्याला तिथं माधव स्थापना केली जाते.
हां
नाव इथलंच घेतलं जातं, म्हसोबा देवस्थानाचंच त्या तो भाग म्हणून समजला जातो. आणि शेतकरी मोठ्या आदरतेने, मोठ्या उत्साहाने एक शेताचं रक्षण करतात, त्याच्या कुटुंबाचं रक्षण करतात.
हो.
म्हणून म्हसोबा देवस्थानाकडे पाहून ते इथं शेतात त्याच्या स्थापना केली जाते.
शेतात हा रक्षण.
आमच्या इथल्या प्रत्येक गावात, मी ह्या भागातल्या ह्या प्रत्येक गावात
हां
हे एवढंच नाही आहे, मुळशी तालुका म्हणा किंवा एवढंच नाही आहे, बाहेर पण इतरत्र आपण म्हसोबा हे म्हणून करतो ना,
म्हसोबा
हां
तर पहिलं इथं अभिषेक करून यांची आज्ञा घेऊनच त्यांच्या शेतामध्ये जाऊन स्थापना करायची आणि पूजा करायची.
आद्य स्थापना केली जाते.
पहिला कापायचं काटा असं सगळं होतं, आता सगळं बंद झालेलं आहे
हो, बंद आहे, बरोबर.
पशु हत्या पूर्णपणे बंद केली गावात.
दहा बारा वर्षापासून. हां, अंधश्रद्धा ह्या निर्मूल कायद्यानुसार सगळं बंद केलेले. आलेल्या भाविकांचा सर्व मनोकामना त्यांनी पूर्ण करते.
म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं हे म्हसोबा मंदिर आहे.
हां, जसं महाराष्ट्र कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे ना, तसंच त्या पद्धतीने महाराष्ट्राचा कुलस्वामी म्हणून तो आपला हे नाही म्हसोबा.
हो
हे मुख्य पुजारी आहेत.
हां
हा, नाही नाही, आम्ही काका आहे.
हे
हा काय हा
मुख्य पुजारी कचरे दिले त्यांचे झाले की मारणे आहे दादा.
कसं नाही आता
हो, बरेच.
हां, आता फक्त आम्ही इथं काका म्हणून पूजा करायला आहे.
आता इथं हां
ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही इथे सेवा करतो. याने
आमच्या गाववालीच इथे
काय तुम्हाला जास्त जास्त माहिती काय अजून?
माहिती का ह्यांनी सांगितली ती बरोबरच आहे, पण स्वयंभू आहे देवस्थान.
हां,
स्वयंभू आहे, स्वयंभू
स्वयंभू. हा, लोक येतात म्हणजे नवस व खंडोबा खारोबाच्या म्हसोबाला
हो, भरपूर लोक येतात.
प्रचंड लोक आहेत.
गाड्या करून येतात.
मी आता वीस वर्ष झाले इथे,
हो,
त्यांचं लहानपण जन्म हे जन्मताच इथे, पण आता ती सेवा करायला वीस वर्षापासून हे सेवेत आहे.
पूर्ण अनुभव आहे. हो, गाव बी
सेवा
आमचं गावच आहे, आमचं गावच आहे
मारलेच आहेत आम्ही.
मानायचं.
गावकी आमचं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आशीर्वाद मागायला की देवाला संकल्प सोडला आणि मग त्यांची राजकीय कारकीर्द पुढं
आशीर्वाद घ्यायला येतात.
लागतच
हा निवडणुकीचा फॉर्म भरणं असेल किंवा त्यांचे काय आणखी मनोकामना असेल ते इथून देवाला सांगून
असं आहे. महाराष्ट्राबाहेरचे आंध्रा वगैरे लोक येतात.
हो, बाहेर आंध्रातले बी लोक आहेत यात.
आंध्र असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, केरला असेल,
बस बस करून येतात.
हां,
तिथली सगळी वर्षातून लोक इथं दर्शनासाठी येतातच.
नाही, एवढं मोठं म्हसोबाचं मंदिर कुठंच नाही.
म्हणजे हा कुठंच नाही,
नाही.
हां, म्हणजे
जेवढे बाहेर जिथं
त्यांची प्रतिकृती
हो
म्हसोबा आहेत
म्हणून दुसरं देवस्थान
आहे रोडचा
हो,
असेल.
म्हसोबा आहे, हे ह्याचा आहे, पण तरी हे ग्रामीणला हे एक नंबर आहे म्हणजे पुणे
पण मूळ स्थान इथं.
तेच भारतामधील एक नंबरचं असं हे म्हसोबा देवस्थान खारावडे मुळशी.
जिल्ह्यात.
हा देवस्थानचा व्हिडिओ सर्व भाविकापर्यंत पोचेल अशा आशावाद राखतो आणि या ठिकाणी प्रत्येकानं भेट द्यावी, आपली मनोकामना या ठिकाणी पूर्ण होते.
त्यांची मुलगी आहे
म्हसोबा देवस्थानचा हा व्हिडिओ भारतभर प्रसारित व्हावा.
दर्शन घ्यायचं.
हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News Chinchwadi आणि धन्यवाद. म्हसोबा देवस्थान खारावडे, भारतातील प्रसिद्ध असे देवस्थान.
चालेल दर्शन करूया.
चला, ठीक आहे.
ही फुलं आहे ना इथं बाहेर वाया सुकवली जातात,
हा,
त्याचा तो उपयोग करते.
वाळली जातात आणि ह्याच्या धूप, अगरबत्ती, कांड्या आणि हे इथं बनवलं जातं.
बर, हां, असं ना,
पंचवीस पंचवीस एक महिलांना इथं रोजगार उपलब्ध झालेला आहे याच्यामुळे याच्यामुळे आणि अतिशय पर्यावरणपूरक, वेस्टेज होत नाही आणि अतिशय पर्यावरणपूरक हा इथल्या अध्यक्ष आहेत महिला, इथल्या अध्यक्षा म मधुरताई बेलके, त्यांनी इथं हा उपक्रम चालू केलेला आहे.
याच्यामुळं ना. हो, चांगलं आहे ना, वेस्टेज होऊन पर्यावरण खराब होण्यापेक्षा. हो हो, हां,
अतिशय कार्यक्षम त्या अध्यक्षा मिळालेल्या आहेत आम्हाला.
ठीक आहे.
आणि
हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune, Kharavade Mhasoba मंदिर. धन्यवाद.